दंडवत प्रणाम. मायबाप हो, मनुष्य जीवाला मनुष्य देह भेटल्यानंतर त्याचं खरं उद्देश आहे की परमेश्वर प्राप्ती करून घेणे आणि या लक्ष 84च्या होण्याच्या दुःखातून आपली सुटका करून घेणे आणि परमेश्वराच्या स्वरूपी जाऊन लीन होणे आणि तिथला आनंद अनुभव घेणे, हे ध्येय आहे माणसाचं, जीवाचं. पण ते ध्येय केव्हा आपल्याला प्राप्त होऊ शकतं आहे? ते ध्येय आपल्याला फक्त मनुष्य देहातमध्येच आल्यावर प्राप्त होऊ शकतं आहे आणि ते बी मानव तत्त्वज्ञानानुसार कर्मभूमीतच होऊ शकतं आहे, इतरत्र नाही. आणि कर्मभूमीत असून देखील तो माणूस देहानं युक्त पाहिजे, हातपाय तुटलेल्या त्याचे नसले पाहिजे, सगळं अवयवयुक्त पाहिजे, तरच परमेश्वर प्राप्ती होते. आणि पुन्हा काय, अवयवयुक्त असलं तरच परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट, तो कर्मभूमीत असावा आणि ज्ञानपंथात असावा. तो पंथ आहे तर बरेच, पण त्याच्यात अज्ञान, अन्यथा ज्ञान शिगोशिग भरलेलं आहे. तर त्या तशा अज्ञानी अन्यथा ज्ञानी पंथामध्ये किंवा तशा तशा तत्त्वज्ञानाचा आपण अनुसरण करून ते तत्त्वज्ञानानुसार जर आपण पाहिलं तर मग त्या परमेश्वर प्राप्ती आपल्याला होत नाही. म्हणून आपल्याला ज्ञानपंथ पाहिजे आणि त्यात बी गुरु चांगला असला तरच तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. बरं, गुरु चांगला आहे पण तुम्हीच चांगले नाही, तुम्ही गुरुचं ऐकत बी नाही, तरी परमेश्वर प्राप्ती तुम्हाला होऊ शकत नाही. आणि एवढं करून जर तुम्ही गुरु चांगला आहे, तुम्ही ज्ञानपंथात आहात, कर्मभूमीत आहात, ध्यानयुक्त आहात, सगळ्या गोष्टी आहेत, आणि तरीही तुम्ही जर वामाचार केला, वाईट आचरण केलं तरी परमेश्वर प्राप्ती होत नाही. तर मग सगळं युक्त असताना आपण काय करायला पाहिजे? आपण समजलं आपण की आपण मनुष्य देहात आहोत, ज्ञानपंथात आहोत, ध्यानयुक्त आहोत, कर्मभूमीत आहोत, तर मग तिथं राहून काय करायला पाहिजे? तर गीता सांगते की निर्माण मोहा. काय व्हायला पाहिजे? निर्माण मोह. म्हणजे या संसारात जे आहेत तुम्ही, तर संसाराचं तुम्हाला आसक्ती आहे, मोह आहे, घर पाहिजे, पण परमेश्वर तर म्हणतात अनिकेत स्थिरमती. मला कोण भक्त आवडतो? अनिकेत, ज्याला घर नाही तो. आणि तुम्हाला तर घर पाहिजे, घराची आसक्ती आहे तुम्हाला. मग तुमच्या जिल्ह्यात घर पाहिजे, तुम्हाला पुण्यात घर पाहिजे, मुंबईत घर पाहिजे. आणि परमेश्वर तर म्हणतात अनिकेत स्थिरमती भक्तिमान मे प्रिय. मग तसं म्हणल्यावर तुम्हाला तुमची आसक्ती निर्माण व्हा, आसक्ती सुटली पाहिजे. तुमची तुमच्या परिवाराबद्दल आसक्ती आहे, तुमची नातेवाईकाबद्दल आसक्ती आहे, तर ती आसक्ती सुटली पाहिजे. हे सर्वत्रान भिस्नेह ततत प्राप्य शुभाशुभम ना विनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर तशा माणसाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. कोणाला? तो काय आहे तो म्हणजे हे सर्वत्र स्नेह, कोणाबद्दल त्याला स्नेह नाही आणि द्वेष बी नाही. हे सर्वत्र स्नेह आणि ततच प्राप्य शुभाशुभ. शुभ जरी प्राप्त झालं, अशुभ जरी प्राप्त झालं तर सारखाच. ततच प्राप्य शुभाशुभ नाभिनंदती, कोणाचा द्वेष करीत नाही, ना कोणावर प्रेम नाही, ना आणि न द्वेष्टी, नाभिनंदती न द्वेष्टी, आणि त्याला परमेश्वर प्राप्ती होती आणि त्याचं बुद्धी स्थिर झाली असं म्हणावं लागेल. अशा गोष्टी आहेत परमेश्वर प्राप्तीच्या. तर निर्माण व्हा, मोहातून मुक्त झालो पाहिजेत आपण. आणि मग परमेश्वर मग ह्या याच्यात का फसतात आपण लोक? ते म्हणजे इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत. इच्छा आहे आपल्याला, द्वेष करतो आपण लोकांचा. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत सर्वभूतानी संमोहम सर्गे यांती परंत. त्याच्यामुळंच तर हे भूत प्राणी मात्र ह्या सांसारिक दुःखात पडलेले आहेत. सर्वभूतानी समोह सर्गे यांती परंतप. पण येशाम तोंत गतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम, येशाम तोंत गतम पापम जनानाम पुण्य कर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रत. हां, ज्याचे पाप बी नष्ट झाले, पुण्य बी नष्ट झाले, तशाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. यशाम त्वंतगतम पापम जनानाम पुण्यकर्मणाम ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता. तेच मला भजतात आणि त्यालाच परमेश्वराची माझी प्राप्ती होते. असं निर्माण मोह जितसंग दोष आहे. आपले इंद्रिय आहेत, 10 इंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत, आणि तेच आपल्याला भुलवितात, तेच आपल्याला अधोगतीला नेऊन प्राप्त करतात. अधोगतीची प्राप्ती ते आपल्याला इंद्रिय करतात. इंद्रियाने प्रमाथीने हरंती प्रसभम म्हण, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं.
मग इंद्रिय जर आपले प्रसभ मन हरण करतात तर मग त्या इंद्रियाच्या नादी लागायचं नाही. मग काय म्हणले मग? निर्माण जित संग दोषा, इंद्रियाला ताब्यात ठेवणे, जित अध्यात्मनित्या नित्य परमेश्वराचं स्मरण करणे. आपण विषयाचं चिंतन करतो, पैशाचं चिंतन करतो, आपण संसाराचं चिंतन करतो, आपल्या संसारातल्या सुखाचं चिंतन करतो आपण. ते चिंतन सोडून द्यायचं, निर्माण मोहाचं, जितसंग दोषा अध्यात्मनित्या परमेश्वराचं नित्य चिंतन करायचं आणि कामातून विनिवृत्त व्हायचं, विनिवृत्त कामा आणि मुक्त, द्वंद्वातून मुक्त व्हायचं. कोणते द्वंद्व येतं? सुख दुःख हे द्वंद्व आहे. त्याच्यातून सुख मानायचं नाही ना दुःख मानायचं नाही. सुखे सोनं दिग्न दुःखे सोनं दिग्न म्हणा, सुखे सोगत स्पृहा, वित राग भय क्रोधा. आणि का वित म्हणजे सोडून देणे, राग भय क्रोध, वित राग भय क्रोधा, त्याची बुद्धी स्थिर झाली असं म्हणा. आणि तशा माणसाला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. असे माय बापो, निर्माण मोहा जित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वने मुक्ता सुख दुःख संज्ञे, सुख आणि दुःख सारखं, सुख दुःख संज्ञे. आणि असा माणूस गच्छंती अमूळ झालेला माणूस मला येऊन मिळू शकतो, त्याला माझी प्राप्ती होऊ शकते. तर हा परमेश्वर प्राप्तीचा अत्यंत सरळ आणि सोपा उपाय आहे मायबाप. पण हे असं आपल्याला झालं पाहिजे, आपण असं याप्रमाणे वागलो पाहिजे, तरच आपल्याला परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. म्हणून मायबाप विनंती आहे तुम्हाला की श्रीकृष्ण महाराजांना सांगितल्याप्रमाणे वागा आणि आपलं भलं करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपलं हे गीता चॅनल आहे, गीता चॅनलला सहकार्य करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.